बचत गटातील महिलांसाठी चेंबूरमध्ये भरवण्यात आलेले आहे स्टॉल. तर Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आपण पाहू शकताय इथे सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा दाखवली गेली आहे आणि पाहू शकता इथूनच सुरुवात होतो आहे. अगोदर टेडी बिअर, चिवडा वगैरे सर्व काही हाताने बनवलेले आहेत आणि एकदम होममेड आहेत, खूप छान आहेत.
काय नाही.
तर नक्की या चेंबूर स्टेशनला आलात तरी तुम्ही तिथे बोलला एम पश्चिम एम वार्ड कुठे आहे तर तुम्हाला कोणीही सांगेल.
हे काय हो, मस्त आहे, छान बनवलं.
आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका आणि हाईपला पण टच करा.
सांगा. अनारसे, अनारसे छान, तांदळाचे आहेत. हे आपलं आले. हे बघा, आमच्या स्टॉलवर पुरणपोळ्या ठेवलेले आहेत आणि पुलाव भात ठेवलेला आहे. पुलाव भात आता संपत आलाय, थोडाच राहिलाय. आणि छास ठेवलाय, छास फक्त आपल्यावर आहे.
हे आवाज.
हे बघा, छास मस्त आहे. खूप छान छान फराळ आहे दिवाळीसाठी. ज्यांना कुणाला ऑर्डर द्यायची असेल तर या ताईंना ऑर्डर वगैरे देऊ शकताय. ताजे ताजे फराळ आहेत घरात बनवलेले, चांगल्या तेलामध्ये मस्त. हा, तर तुम्हाला काय बोलू शकता का ताई? तसं
आपल्याकडे रवा लाडू आहेत, बेसन लाडू आहे, कळीचे लाडू आहेत, अनारस आहे, बेलच्या करंज्या आहेत, मुगाच्या चकल्या आहेत, शंकरपाळ्या आहे, सेव आहे, भाजणी चकली आहे, चिवडा आहे, भाजणीला चिवडा आहे.
अनारस ऑर्डर बी घेता का तुम्ही?
मी ऑर्डर पण घेते. माझा नंबर घ्या, 7738810496, हिरा थोरात.
हा नंबर सांगा. तर हा नंबर आहे, कुणाला हवा असेल तर नक्कीच ताईंना कॉल करू शकताय.
100-100 ग्रॅमची पाकिटं करूनही पॅक करून देते दिवाळी मी.
100 ग्राम.
हो, 100 ग्रॅमची, 50 ग्रॅमची पण दिवाळी पॅकिंग पॅकेट करून देते, 5 पदार्थ एकत्र करून.
हे बघा, छान छान फराळ आहे, चांगल्या तेलात तळलेले मस्त ताजे फराळ आहेत.
एकदम स्वस्त दरात, स्वस्त दरात या.
ताईंचा नंबर हा स्वस्त दरामध्ये भेटतंय आपलं या चेंबूर स्टेशन.
अद्रकची वडी आहे, अद्रक आणि खोबऱ्याची वडी पण आहे.
हे बघा, यांचा नंबर आहे. नंबर चालू आहे का तुमचा? नंबर दिलेला आहे, या नंबरावर कॉल करा आणि मागवा.
चटणी आता लावायची.
येते ना तिकडं यायचंय.
छान छान साड्या आहेत. हा बोला.
नमस्कार, माझं नाव वैशाली बेंद्रे, टिळकनगरला राहते आणि एमवॉर्डमध्ये माझा बचत गट आहे. तर दरवर्षी आम्हाला इकडे रांगोळीचे स्टॉल म्हणजे स्टॉल देतात बचत गटाचे. छान सेल होतो आणि फ्री असतात 2 दिवस आम्हाला स्टॉल फ्री देतात. खूप छान आहे, या व्हिजिट करा. चेंबूर स्टेशन एम वॉर्ड.
छान आहे हो, मस्त आहे. दाखवा. हे काय येणीला बांधतो येणीला.
वेणी आहे, वेणी आहे. दुसरं नाही का?
गोल्डन मध्ये,
ह्यांच्या मनाचं
गोल्डन मध्ये.
दाखवा ना.
काय काय नाही व्हिडिओ. बोर्ड कुठे गेला? कुणाला ज्वेलरी ऑर्डर करायची असेल तर ह्या ताईंकडे ऑर्डर करू शकताय. त्या हाताने ज्वेलरी बनवलेली आहे. छान आहे.
छोटं कंगन नाही का हो? छोटं कंगन नाही आहे?
खूप छान साबण बनवलेला आहे इकडं, घरगुती साबण आहे, पूर्ण मस्त आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं आहे. हा तर बोला बरं, कसं बनवलं सांगा.
काही सँडलवूडच्या आहे, काही मंजिष्ठीच्या आहे. मंजिष्ठीच्या म्हणजे ग्लोविंग स्किनसाठी काही आहे. इकडे उटणे पण बनवलेल्या वेगळ्या वेगळ्या, लहान मुलांच्या स्पेशल नीमच्या वेगळ्या, then ॲलोवेराच्या वेगळ्या, प्रत्येक म्हणजे अशा वेगळ्या वेगळ्या.
कसं दिलं उठणं? उठणं कसं दिलं?
25ला एक पॅकेट आहे,
छान एकदम होममेड आहे, काही केमिकल्सचा वगैरे वापर केलेला नाही.
विदाऊट केमिकल आहे.
एकदम आपल्या त्वचेला नुकसानदायक काय पोचल असं काहीच नाही.
हे बघा, वास घेऊन बघा.
खूप छान आहे, नक्कीच या आणि घेऊ शकताय.
किती देऊ? 50वाला देऊ की 25वाला?
नाही ना, वास घेऊन बघा ना तुम्ही.
हे ॲलोवेरावाला आहे, नीमचं आहे, हे सँडलचं आहे ना?
हो, सँडलवूड आहे.
हे सँडलचं आहे.
50 वाला आहे का?
हा, ते 50 आलं आहे.
वा वा, पण छान आहे. हा कसला आहे?
क्वांटिटी जास्त आहे त्याची, त्याच्या डबल.
हे पण छान आहे. कसलं आहे हे?
ते सल्फर सोप आहे. काय काय सल्फ म्हणजे सल्फरचे कंटेंट ॲड आहे त्याच्यामध्ये.
सल्फर खूप छान साबण आहे, मस्त. नक्कीच या.
किती? दोन ना?
तुमचा बोर्ड तिकडे आहे का?
हो, हा देते, एकच मिनिट.
हे तुझ्या कपड्याच्या पिशवीत टाक.
इथे नंबर आहे, ऑर्डर वगैरे करू शकताय.
दिसते ना? हे असं प्रत्येक.
तुम्हाला नको दाखवू बोर्ड का? बोर्ड तर चांगला असतो दाखव.